ऐसा पुत्र देगा देवा, जग म्हणेल त्याला वावा, कन्या ऐसी तरी देई, जैसी मीरा मुक्ताबाई, ऐसा भक्त राजगुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, इतके न देवे तुझ्याने, माझे करी निसंतान, दोन्ही माझी एक लेखा, बोले केशवदास चोखा. जय जय विठोबा रुक्माई. आज आपण पुत्रदा एकादशी महात्म्य, पूजाविधी तसेच व्रत याबद्दल माहिती जाणून घेऊयात. पुत्रदा एकादशी वर्षातून दोन वेळा येते. त्यातील पहिली पौष महिन्यात तर दुसरी श्रावण महिन्यात येते. पौष महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी एकादशी पौष पुत्रदा एकादशी म्हणून साजरी केली जाते. पुत्रदा एकादशीचे महत्त्व. पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूची विधिवत पूजा करून व्रत केल्यास पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण होते. पुत्रदा एकादशीचा पूजाविधी. एकादशीच्या व्रताचे नियम दशमीच्या तिथीपासून लागू होतात. त्यामुळे दशमीच्या दिवशीही कांदा लसूण खाऊ नये. द्वादशीला उपवास सोडावा. तुम्हाला एकादशीचे व्रत करावयाचे असेल तर दशमीच्या दिवशी सूर्यास्तापूर्वी भोजन करावे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्या दिवशी स्नान करण्याचा नियम आहे. जर तुम्ही हे जमत नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळू शकता. स्नानानंतर श्री विष्णूची विधिवत पूजा करा. पंचोपचार विधीने भगवान विष्णूची पूजा करून त्यांना दीप, फुले, अक्षता, फुलांच्या माळा आणि नैवेद्य अर्पण करा आणि व्रताचा संकल्प घ्या. पूजेनंतर पुत्रदा एकादशीची व्रतकथा श्रवण करा आणि दिवसभर उपवास करा. रात्री फळे खावीत आणि द्वादशीच्या दिवशी स्नान करून ब्राह्मणांना दानधर्म करावे. पुत्रदा एकादशीचे नियम. ज्यांनी पुत्रदा एकादशीचे व्रत केले आहे त्यांनी लसूण कांदा विरहित अन्न खावे. यासह मनाने व शब्दाने ब्रह्मचर्य पाळावे. दशमीपासून द्वादशीपर्यंत भगवान विष्णूचे ध्यान करावे. व्यक्तीने एखाद्या दिवशी उपवास केला नाही त्यांनी एकादशीच्या दिवशी तामसिक अन्न देखील वर्ज्य करावे. यासह खोटे बोलणे, अनैतिक कृत्ये करणे, राग, लोभ इत्यादीपासून अंतर ठेवले पाहिजे. एकादशी दिवशी वैष्णव धर्माचे पालन करावे.
त्यामुळे या दिवशी वांगी, सुपारी, मांस, दारू इत्यादी गोष्टीपासून स्वतःला दूर ठेवा. पुत्रदा एकादशीची व्रतकथा. पुराण काळात महिष्मतीपुरी नावाचा एक शांतिप्रिय आणि धर्मप्रिय असा राजा होता. मात्र स्वतः मूल नव्हतं. त्याला शुभचिंतकांनी एका लोमेश ऋषीला याचे कारण विचारले असता त्यांनी सांगितले की मागच्या जन्मी महिष्मतीपुरी राजा हा अत्याचारी व निर्दयी होता. मागच्या जन्मी याच दिवशी तहानलेला हा राजा पाणी पिण्यासाठी एका जलाशयाजवळ पोचला, तेव्हा तिथे नुकतीच बाळंतीण झालेली गाय पाणी पिण्यासाठी आली होती. मात्र राजाने तिला हटकले. त्यांच्या या दुष्कर्मामुळे तो या जन्मी पिता बनू शकणार नाही. त्यामुळे जर याला त्या शापातून मुक्त व्हायचे असेल तर तुम्हाला हे व्रत करावे लागेल आणि त्याचे पुण्य तुम्हाला राजाला द्यावे लागेल, तरच त्यांना संतती प्राप्ती होईल. या ऋषीमुनीच्या निर्देशानुसार प्रजेसह राजाने सुद्धा हे व्रत केले. त्यानंतर काही काळानंतर राणीने एक गोंडस बाळाला जन्म दिला. तेव्हापासून एकादशीला पुत्रदा एकादशीचे व्रत केले जाते. जय जय विठोबा रुक्माई, जय जय विठोबा रुक्माई.